उपस्थित शेतकरी बंधूंनो, खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मागच्या साधारणतः एक महिन्यामध्ये आभाळ येणं, इव्हॅपोरेशन रेट वाढणं, या सगळ्यामुळं पर्टिक्युलरली थोरांदाळ्यामध्ये मला अशी माहिती आहे की प्यायला पण पाणी नाही. आमच्या मांजरवाडीत देखील वरच्या भागामध्ये जनावरांच्या पाण्याचा तर प्रश्न आहे, परंतु पिण्याला देखील पाणी नाही. जे डी साहेबांनी सांगितलं मागच्या वेळेला आपण सगळ्यांनी मिळून गेट तोडली, केस झाली. आता ते जे डी मला असं वाटायला लागलं की एक एक केस अंगावर नाही आमच्या, त्याच्यामुळे एक केस अंगावर घ्यावा, त्याच्याकरता आपण आलो. खरं तर पाण्याची गरज प्रचंड आहे आणि ही सगळी मंडळी टोलाटोली करतायत. प्रत्येक वेळेला जलसंपदा विभाग आधी नियोजन करत असतो, त्यांना एवढं तरी नियोजन पाहिजे त्यांच्याकडे की बाबा आता मे महिन्यामध्ये उन्हाची प्रचंड तीव्रता आहे. सरकारनेच रेड अलर्ट जारी केला होता का चार दिवस कुणी घराच्या बाहेर पडू नका, टेम्परेचर चाळीस पंचेचाळीसच्या दरम्यान असणार आहे. सरकारला जर टेम्परेचर इतकं हे कळतंय, मग भूगर्भातली पाणी पातळी कुठे गेली हे सरकारला माहीत नाही का? आणि आता नंतर पाणी येऊन सहा तारखेला, सात तारखेला आणि आठ तारखेला, सहा तारखेला येणारं पाणी थोरंदाळ्याला मिळणार दहा तारखेला, मांजरवाडीला मिळणार वीस तारखेला. त्यावेळेला काय राहणार आहे आपल्याकडं? जनावरांचा चारा देखील राहत नाही. शेवटच्या पिकाला शेवटचं आवर्तन देणं गरजेचं होतं. आपले माल जगले असते. बरं, मला वाटतं इथं आपण जेवढे बसलोय सगळ्यांची पाणीपट्टी अगदी वेळेत. मांजरवाडीची पाणीपट्टी किती भरली सरपंच? सहा लाख
पाच लाख आणि चौतीस हजार.
पाच लाख चौतीस हजार. एक रकमी पाणीपट्टी आपण मार्च एंडला भरतोय. कशासाठी भरतो? आम्हाला पाणी वेळेत मिळावं यासाठी आपण पाणीपट्टी भरतो. यांच्याकडे जर एवढे नियोजन नसेल, बरं जे डी साहेब साधारणतः पंचवीसच्या अगोदर म्हणजे बावीस तारखेपासून मी स्वतः कोकणे साहेब, केळुसकर साहेब या सगळ्यांच्या संपर्कात आहे. पहिलं सांगितलं अठ्ठावीस तीसला मंत्र्यांची मीटिंग होईल आणि मग आम्हाला आदेश येतील. नंतर सांगितले एक तारीख, नंतर सांगितले पाच तारीख. आता यांच्या तारखे तारीख पे तारीख जर चालल्या तर आपल्याला पाणी कधी मिळणार हा एक महत्त्वाचा आणि मोलाचा प्रश्न आहे. आणि आपल्याला वेळेत जर पाणी मिळालं नाही, नुकसान होऊन जर आपल्याला पाणी मिळालं तर मला वाटतं त्याचा अजिबात काहीच उपयोग नाही. खरं तर यांच्याकडे नियोजन पाहिजे. इतर बैठका ऑनलाईन घेतल्या जातात. सोमवारचा आपण जर झेडपी किंवा कलेक्टर कचेरीत गेलो, आपण विचारलं साहेब पुढे तो विशीमध्ये व्हिडिओ कॉन्फरन्सिंगनी मंत्र्यांबरोबर बैठका चालतात. मग गरज नाही ना का मंत्र्यांनी मंत्रालयातच येऊन बैठक घेतली पाहिजे. आणि कालवा सल्लागार समितीला एवढं ज्ञान पाहिजे की शेतकऱ्याला पाण्याची गरज. आता शेतकऱ्याला पाण्याची गरज कोणाला माहिती आहे? इथल्या अधिकाऱ्यांना माहिती आहे, इथल्या शेतकऱ्यांना माहिती आहे. आता मंत्र्यांना काय माहिती आहे? विखे पाटील साहेब शेतकरी आहेत, त्यांना स्वतःला ज्ञान आहे, परंतु त्यांच्याबरोबर जर आपल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांचं किंवा लोकप्रतिनिधींचं खरं तर हे कर्तव्य आहे. खरं तर आपल्या लोकांना कळायला पाहिजे इथल्या स्थानिक पदाधिकारी लोकप्रतिनिधींना की आता इथं पाण्याची गरज आहे. अजून जर तुम्ही आठ आणि दहा दिवसांनी पाणी सोडणार असाल तर ते पाण्याची मला वाटतं अजिबात आपल्याला उपयुक्तता होणार नाही. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला आजच पाणी आलं पाहिजे. आणि जेडी साहेब गेट तोडली जातात, ही त्यांची जबाबदारी आहे ना. त्यांनी माणसं झोपवायची, आपलं काय पगार कोणचा घेतात, कशासाठी घेतात? दरवेळेला ते जर शेतकऱ्यांवरच हे करणार असतील, शेतकऱ्यांना जर गुन्हेगार ठरवणार असतील तर हे कसं चालणार? ही त्यांची जबाबदारी आहे.
अधिकारी काय करतात, त्यांचे कर्मचारी काय करतात, त्यांची जबाबदारी आहे, ते आपल्यावर त्यांनी ढकलू नये, तुम्हाला फोन करू नये किंवा आम्हालाही फोन करू नये. म्हणजे आपण का चोर आहोत का, आपण का गुन्हेगार आहोत का? ज्या वेळेला गेट तोडायचं त्यावेळेला आपण पुढे येऊन सांगूनच गेट तोडणार आहे. त्यामुळे घाबरायचं काय कारण आहे? माझं स्वतःचं आमचं मांजरवाडीकरांचं म्हणणं आहे, आम्हाला आज जर पाणी नसेल तर आम्ही आज जाऊन गेट तोडणार आहे. आपण कायम सोबत असतो म्हणून आपण सगळ्यांना तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आजची परिस्थिती एवढी भयानक आहे की विचारता सोय नाही. एक तर लाईटी अजिबात मिळत नाही, मोटरी जाळायचं धडाधड सुरू झालंय, एक डीपी नीट नाही. या सगळ्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्याची प्रचंड हाल चाललेत आणि ते एसी कॅबिन मध्ये बसणार आणि ते मिटिंग घेणार. पाचची मिटिंग त्यांनी सातला जर केली तर तुम्ही काय करू शकता? मला मी सांगतो, मी कडुसकर साहेबांशी साधारणतः मागच्या पंधरा दिवसापासून कॉन्टॅक्टमध्ये आहे, कोकणे साहेबांशी आत्ता मिटिंग होते, कालवा सल्लागार झाली, मंत्र्यांची बैठक झाली का आम्हाला निरोप येईल. या मंडळींची मानसिकता आहे पाणी सोडायची, पण यांना अडवलं जातंय. मग आपले लोकप्रतिनिधी झोपलेत का, हा माझा प्रश्न आहे. त्यामुळं आम्ही या पूर्व काळात खूप सोसले आणि हे राजकारण आम्हाला आज नाही, गेली पंचवीस वर्ष पाण्याचा लढा आम्ही धाडसानी करतोय, कोणच्या बापाला घाबरलोय नाही आणि आताही घाबरणार नाही. तुम्ही नाही आले तरी आम्ही मांजरवाडीकर जाणार, गेट तोडणार आणि पाणी घेणार म्हणजे घेणार. हा एक घेतला आम्हाला फरक पडत नाही. मग जेडींनी सांगितलं घ घस थोडी बसली असेल, त्रास झाला जेडी आपल्याला, पण आपण हे आपल्या माणसांसाठी करतोय. त्याच्यामुळं शंभर टक्के आज पाणी सुटलंच पाहिजे, नाही सुटलं तर आपण जायचं आणि गेट तोडायचे. हे सांगतो मारुतीरायाच्या प्रांगणात आहे, तुम्ही आले तुमच्या सोबतीनं, तुम्ही नाही आले तर तुमच्याशिवाय आम्ही आज गेट तोडणार म्हणजे तोडणार आणि पाणी आणणार म्हणजे आणणार, काय होईल ते होईल. माझी सगळ्यांना विनंती आहे, मांजरवाडी काही एकटी तिथं नाही, आपण सगळ्यांनी ही शेतकऱ्याची एकी आपल्याला दाखवायची. उलट मागच्या पाच सहा दिवसापासून सारखे फोन चालले होते थोरनाळ्यातले, जाधववाडीतले, राजनीतले. मी तुमच्या माहितीसाठी सांगतो चेअरमन, मागच्या वेळेला आम्ही गेट तोडली, देशमुख साहेबांनी मला फोन केला होता, माऊली असं करू नका, मी झेडपी होतो. आपले थोरनाळकर तिथं होता, आपला पोखरकराचा राहुल का कोण, त्यांनी कॅनॉलमध्ये उडी मारली होती. ती केस आतापर्यंत चालली होती. तुमच्या माहितीसाठी सांगतोय काय हे बाबा होतं ती, आपण सतरा अठरा जणांवर केसेस घेतल्या, पण ते गेट तोडलं, पाणी आलं. इथे येळवंडे म्हणून आहे बाहेरचा शेतकरी आपल्याकडे आलाय चांडोलीत, दोन कांदे निघाल्यावरती डॉक्टर तो घरी पेढे आणि सत्काराला शाल घेऊन आला. म्हणला तुम्ही जर गेट तोडलं नसतं तर मा कांदा वाचला नसता, अकरा एकर केंद्राचे त्यावेळेला त्याचे चोवीस लाख रुपये झाले होते, नाही तर वाटोळं झालं असतं. मला एक दिवस एक तास आपल्याला किती महत्वाचा आहे. आता प्रत्येक जण बोरवेल जवळ बसतो, तासभराचं पाणी आलं का बटन दाबीतून हे करतो, बटन दाबायला गेला का मोटर जळते. हे सगळे हाल कशा करतायत? आपलं हक्काचं पाणी आहे, आपल्याला ते पाणी मिळालंच पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे आपण सगळ्यांनी इथं ठरू आणि इथून आता आपण सरळ मारुतीरायाचं दर्शन करून जाऊ. तिथं कोण यायचं, पोलीस येऊ द्या, अधिकारी येऊ द्या, काय व्हायचं ते होईल. एक दिवसाने किती पाण्याचे महत्व आहे ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आपण खूप कळ सोसली असं मला वाटतंय मागच्या पंधरा दिवसापासून आपल्याला सगळ्यांना वाटतंय. आमच्यापेक्षा मला वाटतं थोरांदळ्याची परिस्थिती खूप वाईट आहे.
काल मी टँकर लावलं, टँकरने पाणी आणलंय मी.
आमच्याकडे खालच्या बाजूनं हा
आणले घरी प्यायला पाणी. पाहिजे आम्ही घरी.
हा, ती सगळ्यांचीच परिस्थिती आहे. त्याच्यामुळे माझी विनंती आहे, आपण अशा प्रकारचं आंदोलन केलं नाही तर पाच तारीख सुद्धा हुकून जाणार, हे तुम्हाला खात्रीने सांगतो. माझी सगळ्यांना विनंती, आपण सगळेजण जाऊयात आणि तिथं आंदोलन करूयात. तिथली परिस्थिती बघून आपण ठरवू. धन्यवाद.